नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी छोट्याशा कापडाचा रियूज बघणार आहोत. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे ब्लाऊज पीस, कॉटनचे कापड, शर्ट, पॅन्ट, कुठलेही ओल्ड क्लॉथचा तुम्ही इथे वापर करू शकता आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट बनवून रेडी होणार आहे. unique design, डिफरंट टाईपमध्ये आपण हा उपयोग बघत आहोत. तर चला आता जास्त वेळ नाही घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि जर तुम्ही varshafashion या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे छोट्याशा कापडाचा रियूज. हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे, तुमच्याकडे कोणताही कपडा असेल तो तुम्ही इथे घेतला तरी पण चालेल. त्याचबरोबर मी इथे फॉर्म घेतलेला आहे, तुम्ही फॉर्मऐवजी अशी गोणी घेतली तरी पण चालेल किंवा गोणी पण नसेल तुमच्याकडे तर फक्त शॉपिंग बॅग घेतली तरीही चालेल. ठीक आहे, आता याचं माप किती आहे ते मी तुम्हाला एकदा सांगते. तर याची रुंदी आहे नऊ इंच आणि लांबी घेतलेली आहे मी पंधरा इंच. तर पंधरा बाय नऊ इंचाचा आयताकृती कपडा आपण कट करून घेतलेला आहे. आता त्याला अस्तरला लावण्यासाठी मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही शॉपिंग बॅग ऐवजी कुठलंही कॉटनचं कापड पण अस्तर म्हणून लावू शकता. तर बघा, शॉपिंग बॅग मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. तुम्ही कुठलंही कॉटनचं कापड पण घेऊ शकता अस्तरसाठी, ठीक आहे, किंवा साडीचा पण वापर करू शकता. तर आपण या अशा पद्धतीने चारही बाजूने कडेकडेने कटिंग करून घेतलेली आहे शॉपिंग बॅग आणि बॉटमला पण मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता सर्वात खाली शॉपिंग बॅग मध्यभागी फॉर्म आणि वरतून आपण ठेवलेला आहे ब्लाऊज पीस. तुम्ही जर गोणी घेतली असेल तर तुम्ही गोणी पण वापरू शकता मध्यभागी. हा माझ्याकडे नवीन कपड्यांमध्ये निघालेला फॉर्म असतो तोच मी इथे वापरत आहे, ठीक आहे. तर मैत्रिणींनो, अगोदर मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल, नंतर ते आपण काढून घेऊ. आणि अशा प्रकारे आपण इथे कडेकडेने अगोदर दोन बाजूने एल आकारात कट स्टिचिंग करून घेऊया आणि त्यानंतर त्यावरती आपण तिरपे तिरपे टिपा पण मारून घेणार आहोत, म्हणजे की क्विल्टिंग करून घेणार आहोत या फॉर्मला, ठीक आहे. तर एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेतलेला आहे आणि यानंतर आपण याच्यावरती अशा प्रकारे तिरप्या तिरप्या टिपा मारून घेते. तर चला मी अशाच प्रकारे पूर्ण टिपा मारते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी याच्यावरती तिरप्या तिरपा टिपा मारून या दोनही पार्ट आपण तयार करून घेतलेले आहेत, ठीक आहे. तर याचं जे काही आता म्हणजे कटिंग स्टिचिंग होऊन माप उरलेलं आहे, म्हणजे शिल्लक राहिलेलं आहे, तर ते आहे आपलं साडे चौदा इंच आणि रुंदी आहे याची नऊ इंच, ठीक आहे, म्हणजे थोडंसं अर्धा इंचाचा फरक पडलेला आहे. आता यानंतर मी हा एक पार्ट जरा वेळ साईडला ठेवते आणि आपण इथे सेंटरला एक मार्क करून घेऊया, किंवा मग तुम्ही असं कैचीने कट पण देऊन घेऊ शकता, ठीक आहे.
तर इथे मी सेंटरला एक मार्क देऊन घेतलेला आहे आणि सेंटरपासून आपल्याला दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे असे दोन ठिकाणी मार्क करून घ्यायचे आहे, इथे एक आणि इथे एक. ठीक आहे, दोन दोन इंचावरती आपण हे मार्क देऊन घेतलेले आहे आणि हा जो मार्क आहे हा पॉईंट आपल्याला ह्या पॉईंटवरती स्टिच करायचा आहे आणि हा जो पॉईंट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून या पॉईंटला स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर पुन्हा एकदा सांगते, आपण सेंटरपासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी मार्किंग केली. हा पॉईंट उचलायचा आहे आपल्याला आणि या पॉईंटवरती असा स्टिच करून घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडचा पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे एकावर एक. ठीक आहे, आणि दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने मार्किंग करून घेऊया. तर बघा, दुसऱ्या पार्टला पण मी सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे आणि सेंटरपासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी ही आपण मार्किंग करून घेतलेली आहे. तर चला आता आपण स्टिचिंग कशी करायची ते बघूया. तर बघा, जिकडनं आपण दोन इंचाची मार्किंग केली तिथून आपण अशा पद्धतीने अशी चुनी घेणार आहोत. एका साईडने घेतली, आता दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने या चुनीपाशी तो आपल्याला कपडा घेऊन स्टिच करून घ्यायची. अगदी सावकाश दाखवत आहे म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात यावं त्यासाठी. ठीक आहे, आणि जर तुम्हाला असं जमत नसेल तर मी दुसऱ्या कापडातला पण वेगळ्या पद्धतीने दाखवत आहे. तर बघा, आता दुसऱ्या कापडाला मी अशा पद्धतीने ह्या सेंटरला ही चुनी पाडून घेत आहे आणि त्या अगोदर टाचणी लावून घेत आहे म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि दुसऱ्या बाजूने पण आपण इथे अगोदर टाचणी लावून घेत आहोत. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल, सोपी वाटेल तशा पद्धतीने तुम्ही इथे स्टिच करून घेऊ शकता. मी दोन्ही पद्धती तुम्हाला दाखवलेल्या आहेत. ठीक आहे, तर बघा, हे दोनही चुन्या आपण पाडून घेतलेल्या आहे आणि unique design आपली बनून रेडी झालेली आहे दोनही कापडांची. तर बघा, दोन्ही कापडं अशा पद्धतीने आपले दिसत आहे स्टिच केल्याच्या नंतर. यानंतर इथे मी बेल्टसाठी दुसरा कपडा घेतलेला आहे, कारण की माझ्याकडे हा कपडा शिल्लक नव्हता राहिला त्यामुळे. तर याची रुंदी घेतलेली आहे मी साडेतीन इंच, म्हणजे कमी जास्त घेऊ शकता तुम्ही थोडंफार. आणि लांबी घेतलेली आहे मी सोळा इंच. ठीक आहे, तर सोळा बाय साडेतीन इंचाची मी डबल कापड घेतलेला आहे, म्हणजे थोडंसं जाड व्हावं त्यासाठी. आणि त्याचा आपल्याला बेल्ट अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे दोनही साईडने फोल्ड करून. अशा प्रकारे आपण हा स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला आता आपण बेल्ट स्टिच करूया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि त्याला दोनही साईडने आपण टीप मारून घेतलेली आहे. आता जिथे आपण ही मध्यभागी प्लेट्स पाडलेली आहे चुनी, तिथपासून आपल्याला इकडे दोन इंच आणि इकडे दोन इंच असं मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बघा, मधल्या सेंटर पॉईंटपासून आपण दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे पुन्हा मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, इथे बेल्ट आपल्याला अटॅच करायचा आहे त्यासाठी. तर बरोबर मी जिथे मार्किंग केली तिथे हा बेल्ट स्टिच करून घेणार आहे. तर त्या अगोदर मी इथे टाचणी लावून घेत आहे, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, आणि दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने आपण सेंटरला जिथे मध्यभागी चुनी आहे त्याच्यापासून कडेकडेला दोन इंचावरती आपण मार्क करून घेतलेला आहे. आणि इथे पण आपण अगोदर टाचणी लावून घेऊया आणि नंतर यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने दोनही पार्ट आपले दिसत आहे. तुम्ही चेक पण करून घेऊ शकता समोरासमोर दिसत आहेत की नाही ते बेल्ट. आणि या बेल्टवरती जशी आपण टाचणी लावली तशीच स्टिच पण करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे, म्हणजे तुम्ही नवीन नवं शिकाऊ जरी असाल तरी पण हा व्हिडिओ बघून नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने युनिक handbag purse बनवू शकता. तर बघा दोनही बेल्ट आपले अशा पद्धतीने स्टिच करून झालेले आहे. आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे एक झीप घेतलेली आहे आणि त्याला एक रनर पण ॲड केलेला आहे. ती आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. पण इथे आपल्याला शेप असा कर्व झालेला आहे, त्यामुळे झीप लावायला अडचण येईल. तर त्यामुळे मी अशा पद्धतीने खालच्या साईडने पुन्हा हा जो शेप आहे तो असं जरा वेळासाठी आपण स्टिच करून घेऊया टाचणी लावून. ठीक आहे. तर बघा बॉटमला मी अशा पद्धतीने अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे बघा वरचा भाग कसा स्ट्रेट झालेला आहे, सरळ झालेला आहे. तर ही तात्पुरती आपण फक्त झीप अटॅच करूपर्यंतच टाचणी लावून घेतलेली आहे आणि यावरतीच आता आपण ही झीप अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. तर दुसऱ्या पार्टला पण मी सेम त्याच पद्धतीने बॉटमच्या बाजूने जी काही आपण चु चुनी घेतली होती त्यावरती अगोदर आपण टाचणी लावून घेऊया आणि हा भाग स्ट्रेट झालेला आहे. आता आता यावरतीच आपण झीप अटॅच करून घेत आहोत. ठीक आहे. तर बघा रनरवाली साईड खालच्या साईडने आहे आणि कडेकडेने आपण झीप अटॅच करून घेत आहोत. ठीक आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवते, पण तरी पण मला बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स येतात की ताई झीप लावताना सावकाश दाखवा, स्लो दाखवा, कळत नाही आम्हाला. तर मी खूप सावकाश दाखवत असते, पण कॅमेरा कसं असतं मी ट्रायपॉडला लावलेला असतो, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल. तर बघा आणि यानंतर आपल्याला यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची ह्या झीपवरती. ठीक आहे. आणि बेल्ट दाबटीप देताना जो काही बेल्ट आहे आपला तो वरती काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे त्यावरती पण आपली पुन्हा दाबटीप येणार आहे. व्यवस्थित बघा मी हा बेल्ट पुन्हा वरती काढून घेतलेला आहे, झीपच्या वरती आलेला आहे तो, आणि यावरतीच आपण स्टिच करून घेतलेला आहे. अगदी सावकाश दाखवत आहे मी, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप अटॅच केलेली आहे, टाचणी काढून घेतलेली आहे मी बॉटमची, आणि बघा अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे. तर ह्या साईडने झीप अटॅच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो हा पार्ट आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे. बेल्ट पण आतल्या साईडने आहे आणि बरोबर आपल्याला ही झीप अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे, जशी आपण ही केली सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे. व्यवस्थित दाखवते, अशा पद्धतीने आपण स्टिच करून घ्या. तर बघा मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण आपण ही जी काही झीप आहे ती अटॅच करून घेत आहोत आणि तुम्ही बेल्ट पण व्यवस्थित बघून घ्यायचे, समोरासमोर येत आहेत की नाही, म्हणजे दोनही बेल्ट आपले बरोबर एक्झॅक्ट बरोबर आले पाहिजे. ठीक आहे. तर बघा दुसऱ्या बाजूने पण मी ही झीप आहे ती अटॅच करून घेतली आहे आणि आता यावरती पण आपल्याला पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने, म्हणजे आपला बेल्टवरती पण डबल टीप येते. तर बघा अगदी जवळून दाखवत आहे मी तुम्हाला, अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये तुम्ही खालचा कपडा पण बघून घ्यायचा आहे, म्हणजे दाबटीप व्यवस्थित येते की नाही ते चेक करण्यासाठी. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप अटॅच करून घेतलेली आहे. आतील साईड पण बघा आणि बाहेरील साईड पण. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला म्हणजे बॉटमच्या साईडने दोन बाय दोन इंचाचा चौकोनी कपडा कट करून घ्यायचा आहे आणि हाच चौकोनी कपडा मी चारही बाजूने ठेवून अशीच मार्किंग करून चारही कोपरे आपल्याला चौकोनाचे कट करून घ्यायचे आहे.
म्हणजे बॉटमच्या साईडने. तर बघा दुसऱ्या बाजूने पण मी सेम तोच कपडा ठेवत आहे आणि मार्किंग करून इथे पण आपण हे चारही भाग कट करून घेतलेले आहे. आणि यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ह्या तीनही बाजूने स्टिच करून घ्यायची आहे, कडेकडेची आणि बॉटमची. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल, म्हणजे तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला. आणि कसं असतं माहिती आहे का, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण की मी जे काम करते ते तुम्हाला आवडतं याचा मला आनंद पण होतो आणि प्रेरणा पण मिळते की असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत. आता तिन्ही बाजूने टिपा मारून झाल्याच्या नंतर बॉटमच्या पार्टला पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. नंतर मी याच्यावरती डबल डबल टिपा पण मारून घेणार आहे. ठीक आहे. तर बघा अगदी सावकाश आणि एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. ठीक आहे. तर बघा बॉटमचा पार्ट पण आपला स्टिच झालेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी डबल डबल टिप पण मारून घेतलेली आहे या बेसला पण आणि कडेकडेला पण आपण लॉकच्या टिपा दोन तीन मारून घेतलेल्या आहे. आता ही झीप ओपन करून घेत आहोत आपण आणि राईट साईडला टर्न करून घेऊया. व्यवस्थित असा बेस आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे या साईडने पण. ठीक आहे. आणि बघा आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशी आपली ही युनिक डिझाईनची बॅग बनवून रेडी झालेली आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली ही युनिक डिझाईनची बॅग बनवून रेडी झालेली आहे. त्याचबरोबर तुम्ही हा साईडचा भाग पण बघू शकता, त्याचबरोबर हा बॉटमचा पार्ट पण बघू शकता. अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. खूप सुंदर असा आपला हा बेस रेडी झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवू शकता कुठेही. ठीक आहे. आणि दिसायला पण बघा अगदी युनिक अशी डिझाईन बनवून आपली ही रेडी झालेली आहे. बेस तर अगदी मजबूत आहे, तुम्ही अशा पद्धतीने ही ठेवू शकता. ठीक आहे. आणि डिझाईन पण बघा अगदी unique design आहे आणि अगदी झटपट बनवून रेडी होणार आहे, जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमीत कमी वेळामध्ये बनवून आपली ही बॅग रेडी होते. तर मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने साडीवर ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता आणि दोन्ही पण साईडने आपली ही डिझाईन आलेली आहे, त्यामुळं असं काहीच नाही फ्रंट साईड आणि बॅक साईड. आणि तुम्हाला कुठलंही म्हणजे पाण्याची बॉटल वगैरे, तुमचा एखादा मोबाईल, गॉगल, चष्मा तुम्ही याच्यामध्ये इझी ठेवू शकता आणि छोटंसं पॉकेट ठेवून पण तुम्ही याच्यामध्ये कॅश वगैरे पण ठेवू शकता. आणि मधला स्पेस पण खूप असा मोठा आहे, त्यामध्ये तुम्ही एखादा डब्बा आणि बॉटल पण आरामात ठेवू शकता, कारण की ती तुम्हाला व्हिडिओत जरी असं वाटत असेल लांबून बघून छोटी, पण खूप मोठी दिसते. आतमधला स्पेस जर बघितला तुम्ही तर खूप मोठा आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.